लाजाळू या वनस्पतीचे वैज्ञानिक नाव मिमोसा पुडिका असे आहे. हिंदी भाषेत या वनस्पतीला लाजवंती किंवा छुईमुई असे म्हणतात. लाजाळू वनस्पतीला लहान चेंडूच्या आकाराचे सुंदर मनमोहक गुलाबी रंगाचे फुले येतात. लाजाळू ही वनस्पती बहुगुणी आणि अनेक आजारावर रामबाण औषध आहे. म्हणून काही जण आपल्या घरातील कुंड्यामध्ये सुद्धा लाजाळू वनस्पती लावतात. लाजाळू वनस्पती पाने, मुळ्या आणि बीज भिन्न भिन्न आजारावर उपयोगी पडते. तर पाहूयात लाजाळू वनस्पतीचे फायदे. मधुमेह रुग्ण लाजवंतीच्या मुळांचा 100 ग्रॅम काढा नित्य सकाळ आणि संध्याकाळी सेवन केल्याने लाभ होतो. तसेच लाजवंती मानसिक तणाव दूर करण्यास मदत करते. अर्थात डिप्रेशन व अनिद्रा सारख्या रोगावर दूर करण्यास मदत करते. लाजाळूच्या पानातील पौष्टिक तत्व आपल्या मानसिक स्वास्थ्याला नियंत्रित करण्यास मदत होते. तसेच संधिवात पीडितांसाठी लाजाळू एक प्रभावी आयुर्वेदिक औषध आहे. या वनस्पतीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे सांध्यातील सूज कमी करण्यास मदत होते. याच्या पानांची पेस्ट करून सुजलेल्या भागावर लेप केल्यास संधिवात बरा होतो. तसेच लघवीचा त्रास कमी होतो. ते महिलांना मासिक धर्मामध्ये पीडा होत असेल, त्याचबरोबर अत्याधिक रक्तस्राव होत असेल तर लाजवंतीचे पाने मुळ्या वाटून कमीत कमी 5 चमचे रस काढून त्यात थोडे मध टाकून नियमित दिवसातून 3 वेळा सेवन केल्यामुळे त्यांना आराम मिळण्यास मदत होते. तसेच मूळव्याधीवर लाजवंती रामबाण उपाय आहे. आपण पानांचा रस दर दिवशी दुधातून घ्यावा किंवा लाजवंतीच्या मुळ्या सावलीत सुकवून त्याची पावडर बनवावी. रोज 1 चमचा पावडर दह्याबरोबर सकाळी सेवन करावे. मूळव्याधवरील हा नैसर्गिक उत्तम उपाय आहे. विशेष म्हणजे लाजळू वनस्पतीचा आपणास साईड इफेक्ट होत नसतो. तसेच त्वचेची खाज होत असेल तर तिळाच्या तेलाबरोबर लाजवंतीच्या पानांची पेस्ट मिसळून लावली तर त्वचेची खाज बरी होण्यास मदत होते. अस्थमा पीडितांनी लाजवंतीच्या पानापासून बनवलेला काढा नित्य सेवन केल्यास आराम पडतो. या वनस्पतीमध्ये कफशामक गुणधर्म आहेत. त्याचबरोबर लिव्हरची समस्या असेल तर ती समस्या दूर होते. लाजवंतीचे बी शरीरातील कमजोर दूर करण्यास उपयोगी आहे. त्याकरता आपण लाजवंतीच्या बियांची 2 ग्रॅम पावडर रात्री झोपायच्या आधी 1 ग्लास दुधासोबत घ्यावे. त्याचप्रमाणे लाजवंतीच्या बियाच्या सेवन केल्यामुळे आपली शुक्राणूची वृद्धी होण्यास मदत होते. तर लाजवंतीचे असे अनेक फायदे आपल्याला होत असतात. म्हणून लाजवंती आपण घरात कुंडीत लावावे व त्याचा लाभ घ्यावा.